नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यातील रानभाजी चिगुरची भाजी. बनवायला तर एवढी सोपी आहे, घरातील अवघ्या दोन ते तीन साहित्यात तयार होते, शिवाय झटपटही. हाडांच्या आजारावर सांधेदुखी गुडघेदुखीसाठी सुद्धा फार गुणकारी अशी चिगुरची भाजी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण चिगूर पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो एवढा चिगूर घेतला आहे. तर चिगूर अगदी बाजरीचे धान्य असते तसा असतो, पण याचा एक फांदींना असा गुच्छ असतो. तर सर्व या पद्धतीने असा फांदींना वेलीला असा गुच्छ लागलेला असतो, पण चिगूरचा वेल नसतो. तर अगदी मोठं असं झाड असतं मोठ्या पानांचं आणि झाडाला हा गुच्छचा गुच्छ असतो. तर आता चिगूर आपण साफ करून घेऊयात. तर असा हा गुच्छ घ्यायचा आणि हातात असा चोळायचा. सर्व चिगूरची दाणी हे पहा या पद्धतीने खाली येतात. अगदी सरसर हे सर्व चिगूर असे चोळल्यावर पटपट असे खाली पडतात आणि अगदी फांद्या फांद्याच हातात राहतात. चिगूर सर्व खाली असा गळून येतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी पटपट असं हे पडतंय. आता यात काही काडी वगैरे आहे, थोडीशी पानं आहेत, बारीक अशी काडी असते चिगूरची, तर ती आपण साफ करूयात. तर सूपमध्ये हा एवढा गुच्छ निघाला आहे काडींचा. आणि इथे हे मस्त अशी बाजरी असते आपली, खाण्याचं जे धान्य असतं बाजरीचं, तसे हे हिरवेगार अशी ही बारीक बारीक दाणे निघतात. तर हे पहा, आता याच्यात थोडंसं बारीक काडी आहे आणि थोडंसं असं काळं फूल आहे, ते आपण असे सुपात घेऊन गळून घेऊयात. जाड असं जे फूल असतं ते असं पुढे येऊन जाईल या पद्धतीने. आता हे सर्व जाड फूल आपण नंतर निवडूयात. सुरुवातीला असं हे घोळून किंवा आळसून पाकडून काढून घेऊयात. तर त्याच पद्धतीने मी असं हे पुढे आलेले जे जाडसर आहेत बारीक काडी वगैरे ते असे पुढे येतील. अजून पुन्हा एकदा घोळून घोळून सर्व हे यातील काडी काढून घेतली. आता हे सर्व चिगूर एका ताटात घेतले. आता भाजी बनवायला घेऊयात. यासाठी मी गॅसवर एक कढाई ठेवली. यात अगदी दोन ते अडीच ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर हे गरम पाणी या चिगूरवर घालायचं. हे पहा, आणि यावर झाकण ठेवूयात. आता हे एक पाच सात मिनटं असंच झाकण ठेवून राहू देऊयात. तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊयात. अर्धा किलो चिगूर घेतले होते, तर त्यातील काडी वगैरे निघून हे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढे चिगूर आहेत. तर एक मोठा कांदा घेतला, लहान असतील तर दोन ते तीन घ्या, मध्यम असतील तर दोन कांदे घेऊ शकता. तर कांदा इथे मी थोडासा जाडसर असा चिरून घेतला. हवं तर तुम्ही बारीकही चिरू शकता किंवा मोठ्या मोठ्या फोडींमध्येही. मध्यम असा कांदा चिरून घेतला आणि एक आठ ते नऊ लसण पाकळ्याही अशा ठेचून घेतल्या. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली. आता गरम पाण्यात चिगूर आपण मस्त असे चोळून घेतले आणि एका चाळणीवर ठेवून यातील पाणी सर्व असं हे गाळून घेतलं. पुन्हा चिगूर दुसऱ्या पाण्यानेही त्याच पद्धतीने धुवून घेतले. थोडंसं कोमट पाणी केलं आणि याच पद्धतीने एक दोन मिनिटांसाठी असं चोळून घ्यायचं आणि पुन्हा चाळणीवर ठेवून यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. सर्व यातील पाणी निघून गेलं. आता भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा एक चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे चांगले फुटल्यानंतर सहा ते सात लसण पाकळ्यांचे असे काप करून घेतले. लसूण आता लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. लसूण थोडासा लालसर होत आला की मग त्यानंतर यात घालूया चिरलेला कांदा आणि कांदाही मस्त असा गुलाबी रंगावर परतवून परतवून घेऊयात. कांदा परतल्यानंतर आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, सोबतच एक ते दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा आवश्यकतेनुसार लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सोबतच फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असं मंद आचेवर आता हे परतवून घेऊयात. आणि मंद आचेवर परतवल्यानंतर यात घालूया गरम पाण्यात ठेवलेले चिगुर. यातील सर्व पाणी मी निथळून घेतलं. वरून यावर घालूयात चवीनुसार मीठ. सर्व मध्यम ते मंद आचेवर चांगलं मिक्स करून घेऊयात आणि एकदा पुन्हा परतवून परतवून घेऊयात. मसाल्यांमध्ये चांगलं मिसळल्यानंतर आता गॅस मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि यावर झाकण ठेवूयात. चिगूर घातल्यावर गॅस मी मोठ्या आचेवरच केला होता. आता मध्यम ते मंद आच करून झाकण ठेवून एक सहा सात मिनटं होऊ देऊयात. तोपर्यंत इथे मी भाकरी बनवून घेते ज्वारीची. ज्वारीची भाकरी ही थापून घेतली. भाकरी थापण्याच्या आतच मी गॅस बंद केला. पटकन अशी ही चिगूरची भाजी शिजते. अवघ्या चार ते पाच मिनिटात भाजी तयार होऊन जाते. तर हे पहा, आता चिगूरही मस्त असे शिजले, तुम्ही पाहू शकता. अजिबात यात पाणी नाही, मस्त अशी सुकी ही भाजी तयार झाली. हवं तर तुम्ही वरून बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता. तर तुम्ही पाहिलं अगदी लगदा नाही झाला चिगूरचा, मस्त अशी ही सुटसुटीत भाजी झाली आहे. इथे भाकरी मी बनवून घेतली होती, याच्यावरचा पापड काढून घेतला आणि यावरच आता गरमागरम सुटसुटीत अशी चिगूरची भाजी सर्व करूयात. खायलाही मस्त अशी लागते, भाकरीसोबत छान लागते, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत. लसणाच्या चटणीमध्ये बनवली म्हणजे लाल अख्ख्या सुक्या मिरच्या आणि लसण चटणी केली, त्यात लसण असा कुटून घेतला किंवा वाटून घेतला सुकी मिरची लसूण, त्यातही ही चिगूरची भाजी फार छान लागते. गरमागरम भाजी आपली तयार आहे. चपातीसोबत ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार झाली. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.